विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 यामधील जे आपलं प्रशिक्षण सुरू आहे, त्यामध्ये केंद्राध्यक्ष यांना मॉकपॉल करणे ही अत्यंत महत्त्वाची क्रिया आहे, म्हणजे अभिरूप मतदान. मतदान टीम आणि केंद्राध्यक्ष यांच्यासाठी हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण अभिरूप मतदान जर का झाले नाही तर त्या केंद्रावर मतदान झाले नाही असे समजले जाते. तर मित्रांनो, चला तर मग सुरू करूया अभिरूप मतदानाविषयी माहिती. सर्वप्रथम आपणास नियंत्रण युनिटवरील क्लिअर बटन दाबावे लागते. त्यानंतर सर्व उमेदवारांना 0 मते हे क्रमवाईज दिसतात. आपल्याला VVPATच्या जो ड्रॉप बॉक्स आहे तो रिकामा आहे असे त्या ठिकाणचे प्रतिनिधी यांना दाखवावे लागते. सर्व मतदान अधिकारी व मतदान प्रतिनिधी यांनी मतदान कक्षात जाऊन हे क्रमवाईज प्रत्येकाला एक मतदान या प्रकारे त्या ठिकाणी मतदान करतील. कोणताही मतदान प्रतिनिधी आपल्या पसंतीचे बटन दाबू शकेल. प्रत्येक निळे बटन किमान एकदा तरी दाबले जावे. अशा पद्धतीने किमान 50 मते या ठिकाणी दिले जातील. मतदान अधिकाऱ्याद्वारे दिलेल्या मताची लेखी नोंद सुद्धा त्या ठिकाणी मतदान अधिकारी यांनी ठेवायची आहे. नियंत्रण युनिटवरील सर्व मतदान झाल्यानंतर नियंत्रण युनिटवरील क्लोज बटन आपल्याला दाबायचे आहे आणि नंतर रिझल्ट म्हणजे निकाल बटन सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दाबून त्या ठिकाणी रिझल्ट दाखवायचा आहे. अशा पद्धतीनं त्यानंतर VVPAT drop बॉक्समधून अभिरूप मतदानाच्या चिठ्ठ्या आपणास काढून टाकावयाच्या आहे आणि नियंत्रण युनिटवरील निकाल आणि VVPATच्या ज्या चिठ्ठ्या आहेत याची आपल्याला त्या ठिकाणी पडताळणी करून दाखवायची आहे. तदनंतर नियंत्रण युनिटवरील क्लिअर बटन दाबावायचे आहे. VVPATमधील मतदान चिठ्ठ्याच्या मागच्या बाजूस मॉकपोल हा जो रबरी शिक्का आहे तो त्या ठिकाणी मारायचा आहे. त्याचप्रमाणे केंद्राध्यक्ष त्या ठिकाणी सहीसुद्धा करू शकतात. शिक्का मारलेल्या चिठ्ठ्या विशेषतः काळ्या पाकिटात हे आपल्याला मोहरबंद करून ठेवाव्या लागतात. लिफाफ्यावर मतदान केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधी यांच्या सहीसुद्धा त्या ठिकाणी असते व त्याला पिंक पेपर सीलसुद्धा आपण त्या ठिकाणी लावू शकतो. लिफाफ्यावर अभिरूप मतदानाच्या ज्या काही VVPAT कागदी चिठ्ठ्या असे लिहून त्याच्यावर आपला मतदान क्रमांक, मतदारसंघाचे नाव आणि दिनांकसुद्धा नमूद करावे, जेणेकरून आपले साहित्य हे योग्यरित्या जपून ठेवता येईल.
त्यानंतर ते गुलाबी कागदी मोहर याने सीलबंद करावे. गुलाबी पट्टीवर मतदान केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधी यांनी सह्यासुद्धा कराव्या. अशा पद्धतीनं अभिरूप मतदान झाल्यानंतर प्रमाणपत्र तयार करून त्यावर सहीसुद्धा करावी. नियंत्रण युनिट, VVPAT drop box आणि हे सर्व मोहरबंद त्या ठिकाणी आपल्याला करावायचे आहे. तत्पूर्वी ड्रॉप बॉक्स हा VVPATचा ड्रॉप बॉक्स हा खाली आहे याची आपल्याला शहानिशा करावायची आहे. अभिरूप मतदानाविषयी थोडंसं केंद्राध्यक्ष यांना अजून थोडी माहिती हवी. जसे की जर कोणीही किंवा एकच प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित असेल तर अभिरूप मतदान करण्यासाठी कमीत कमी 15 मिनिटं इतरांची त्या ठिकाणी वाट बघायला हवी. कमीत कमी 50 मते आपल्याला मतदान यंत्रावर त्या ठिकाणी नोंदवायची, ही गोष्ट प्रकर्षाने आपल्याला ध्यानात ठेवायची. अभिरूप मतदानासाठी मतदान युनिट, नियंत्रण युनिट व VVPAT हे एकाच टेबलावर ठेवू नका. मतदान युनिट व VVPAT हे मतदान कक्षात ठेवा आणि CU म्हणजे नियंत्रण युनिट हे वेगळ्या टेबलवर ठेवा. अभिरूप मतदानादरम्यान नोटासह प्रत्येक उमेदवारास कमीत कमी एक तरी मत देण्यास आपण केंद्राध्यक्ष या नात्याने विसरू नये. मतदानाच्या दिवशी अभिरूप मतदान संपल्यानंतर VVPATच्या चिठ्ठ्या असलेल्या कक्षामध्ये कोणतीही अभिरूप मतदान चिठ्ठी शिल्लक ठेवू नये याची काळजी मतदान टीम आणि केंद्राध्यक्ष यांनी घ्यावायची आहे. प्रत्यक्ष मतदान सुरू करण्यापूर्वी नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदानाची संपूर्ण माहिती निशेष करण्यास म्हणजे क्लिअर करण्यास आपण विसरू नका. काळ्या लिफाफात शिक्का न मारलेल्या अभिरूप मतदान VVPAT चिठ्ठ्या ठेवू नका. त्या चिठ्ठ्यांवर mockpollचा हा शिक्का त्या ठिकाणी मारावायचा आहे. अभिरूप मतदानादरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रातील मोजणीचा VVPAT चिठ्ठ्याच्या मोजणीशी मेळ बसण्यास आपण विसरू नका. त्यानंतर अभिरूप मतदान प्रमाणपत्र भरण्यास केंद्राध्यक्ष यांनी तर विसरलेच नाही पाहिजे, कारण केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 1 यामध्ये अशी तरतूद आहे, त्यांनी हे प्रमाणपत्र भरावायचं आहे. नियंत्रण युनिटचा निकाल विभाग आणि VVPATचा ड्रॉप बॉक्स मध्ये जे हे मोहरबंद केल्याशिवाय आणि मतदान प्रतिनिधीच्या सही घेतल्याशिवाय प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात करू नये हे केंद्राध्यक्षांनी ध्यानात ठेवावे. अशा पद्धतीनं मित्रांनो, अभिरूप मतदान हे मतदान प्रक्रियेचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि म्हणून केंद्राध्यक्ष यांनी अभिरूप मतदान घेते वेळेस ही काळजी घ्यावी. धन्यवाद.